जालना लोकसभा खासदार डॉ. कल्याण काळे यांनी जालना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी यांची आढावा बैठक घेण्यास सुरुवात केली आहे. शेतकरी व सर्वसामान्य घटकातील नागरिकांचे विविध समस्याबाबत अधिकाऱ्यांकडून जाब विचारणा करून यावर लवकर दखल घेऊन वेळेत अहवाल सादर करण्याचे आदेशही खासदार डॉ. कल्याण काळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. दरम्यान दिनांक 10 जुलै 2024 रोजी भोकरदन शहरातील नगर परिषद कार्यालयामध्ये दुपारी 1:30 वाजता विविध विषयावर आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, माजी आमदार चंद्रकांत दानवे, बबलू चौधरी, युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख, त्र्यंबक पाबळे, प्राचार्य अंकुश जाधव, नवनाथ दौड, शफीक सेठ, नगरसेवक नसीम पठाण, शमीम मिर्झा, शब्बीर कुरेशी, बोरसे गुरुजी, मैजाज खान, आखे पाटील, तहसीलदार संतोष बनकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत दराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान शेतकऱ्यांचे विहिरी मंजूर असताना देखील त्यांना का दिले नाही, शेतकऱ्यांचे बँक खाते कोणाच्या आदेशाने होल्ड करण्यात आले, ते लवकर होल्ड काढून घ्यावे, तसेच इतर प्रश्न का प्रलंबित आहे, नागरिकांचे कामे वेळेत करावे. त्याचबरोबर शिक्षणाचे बाबतीत जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्या मंजूर असताना देखील त्यांचे बांधकाम का झाले नाही, तसेच ज्या जिल्हा परिषद शाळा मोडकीस आल्या आहे त्या आजपर्यंत जमीनदोस्त का केले नाही व शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजनेचा लाभापासून का वंचित ठेवले, तालुक्यातील रस्ते व शहरातील स्वच्छता अभियान, शहराचा पिण्याचे पाण्याचा प्रश्न आदी विषयावर जालना जिल्ह्याचे खासदार डॉ. कल्याण काळे यांनी आढावा घेऊन संबंधित अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी करून धारेवर धरले. मात्र प्रश्नाचे उत्तर देताना अधिकाऱ्यांना चांगलेच घाम फुटले होते. आढावा बैठकीस उपविभागीय अधिकारी भोकरदन आणि नगरपरिषदचे मुख्याधिकारी भोकरदन यांना सोडून सर्व विभागातील अधिकारी हजर होते. गैरहजर असलेल्या अधिकाऱ्यांना कारणे विचारण्यात येईल. नागरिकांनी आपापली अडीअडचणी खासदार डॉ. कल्याण काळे यांच्यासमोर मांडले. शेतकऱ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना यापुढे कसलीही अडचण निर्माण होऊ नये याची सर्व विभागातील अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी, असे आदेश खासदार डॉ. कल्याण काळे यांनी दिले आहे. तसेच आजच्या या आढावा बैठकीत उपस्थित करण्यात आलेल्या विविध मुद्द्यावर कोणती कारवाई करण्यात येईल याचा अहवाल वेळेत सादर करण्याच्या सूचनाही खासदार डॉ. कल्याण काळे यांनी सर्व विभागातील अधिकाऱ्यांना दिल्या आहे.